शिर्डी येथे येत्या बारा ते सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस दरम्यान भव्य शिवपुराण कथा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या भव्य दिव्य अशा आध्यात्मिक कार्यक्रमात मार्गदर्शन स्वतः परमपूज्य सुजय विखे पाटील यांनी मध्य प्रदेशातील सिहोर जिल्ह्यातील कुबेरेश्वर धाम येथे जाऊन महाराजांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना शिर्डी येथे येण्याचे सादर आमंत्रण दिले असून येत्या बारा ते सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस दरम्यान भव्य शिवपुराण कथा महोत्सव होणार आहे शिवकथा महोत्सवाची संपूर्ण आयोजनाची जबाबदारी विखे पाटील कुटुंब घेणार असून या कार्यक्रमा मागे एक हृदयस्पर्शी प्रेरणा आहे गेल्या अनेक महिन्यांपासून शिर्डी व अहिल्यानगर परिसरातील माता भगिनी सातत्याने विनंती केली होती की शिवकथेसारखा आध्यात्मिक सोहळा आपल्या भूमीत व्हावा या भक्ती भावाला प्रतिसाद देत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी पुढाकार घेतला आहे या कार्यक्रमाला पाच लाख पेक्षा जास्त भाविक उपस्थित राहणार आहेत शिवकथा केवळ श्रवणाचा सोहळा नाही तर आत्मशुद्धी आणि जीवनाला दिशा देणारा प्रकाशस्तंभ आहे त्यामुळे आपण सर्वांनी या पावण महोत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले आहे